नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. आज आपण वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर तालुक्यातील जे कार्यकारी अभियंता आहेत, उपकार्यकारी अभियंता, तर त्या कार्यालयासमोर आहोत आणि इथे जे शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे. शासन स्तरावर जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांना उत्पन्न वाढीसाठी विविध योजना राबविल्या जातात. तर मागासवर्गीयांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजना आहे. त्या योजनेअंतर्गत जे लाभार्थी शेतकरी असतील मागासवर्गीय त्यांना विहीर दिल्या जाते. तर असाच काही प्रकार मंगरूळपीर तालुक्यातील चिंचोला गावचे शेतकरी आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत की नेमकं त्यांच्यावर त्यांची काय अडचण आहे किंवा त्यांचे काय प्रॉब्लेम आहे. तर तर तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव अशोक सदाशिव भगत, राहणार चिंचोली. माझं शेत चिंचोली शिवारामध्ये असून मला बाबासाहेब आंबेडकर योजनेमधून मला विहीर भेटली. तर विहिरीला विहीर असून पण विहिरीला पाणी आहे. योजनेने आम्हाला लाईट दिलेले नाही. एकोणीसशे वीसमध्ये मी विहीर खोदली आणि एकवीस दोन हजार वीसमध्ये मी विहीर खोदली.
दोन हजार वीस त्यांचं म्हणणं आहे का दोन हजार वीसमध्ये त्यांच्या विहिरीचं पूर्ण काम झालेलं आहे, परंतु दोन हजार वीसपासून तुम्ही ॲप्लिकेशन कधी केलं इकडे यांच्याकडे?
यांच्याकडे मी दोन हजार एकवीसमध्ये ॲप्लिकेशन केलं, कोटेशन भरलं. तेरा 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 हजार सहाशे ऐंशी रुपये मी कोटेशन भरलं.
किती भरलं कोटेशन?
मी मी लाईटसाठी तरसतो, इकडं मंगरुळा येतो, ते म्हणतात वाशिमला जा, वाशिमवाले म्हणतात मंगरुळला जा. असं करता करता दोन वर्ष पूर्ण होऊन गेले साहेब, पण मला काय लाईट मिळाली नाही.
मंगरुळपीरला आल्यानंतर मंगरुळपीरचे अधिकारी म्हणतात वाशिमला जा आणि वाशिमला गेल्यानंतर वाशिमचे अधिकारी म्हणतात मंगरुळपीरला या. तर यांचा नुसता कार्यालयाचे एरझारा मारणं चालू आहे, परंतु दोन हजार वीसपासून यांना अद्याप जे वीज कनेक्शन आहे ते संबंधित जे विभाग आहे त्यांनी अजून दिलेलं नाही आहे. त्यांनी कोटेशन पण भरलेलं आहे, पण कायदेशीररित्या ज्या बाबी व्हायला पाहिजे किंवा आज त्यांच्या विहिरीला भरपूर पाणी आहे, परंतु पाणी असूनही त्यांना कुठल्याही प्रकारचं वीज नसल्यामुळे ते कुठल्याही प्रकारचं उत्पन्न घेऊ शकत नाही आहे. त्याच्यामुळे हा त्यांच्यावर एक होणारा अन्याय आहे. संबंधित अधिकाऱ्याला ते वेळोवेळी भेटतात, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचं सकारात्मक उत्तर मिळत नाही. ते म्हणतात वाशिमला जा, वाशिमला गेल्यानंतर ते म्हणतात तुम्ही मंगरुळपीरला जा. तर त्यांच्यावर असा अन्याय होत आहे. तरी हा अन्याय त्यांचा दूर व्हावा आणि त्यांना जे स्थानिक संबंधित जे विद्युत विभागाचे जे अभियंता असतील, उपकार्यकारी अभियंता, यांनी हा प्रश्न मार्गी लावावा व त्यांना तात्काळ जे वीज कनेक्शन आहे ते वीज कनेक्शन द्यावं आणि त्या माध्यमातून त्यांचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न वाढेल. आणखी काही तुम्हाला सांगायचं आहे का?
मला साहेब, मला वीज वीज मिळाली ना तर मी उन्हाळाभर पावसाळाभर पीक काढणार, पण वीज नसल्यामुळे भरपूर विहिरीला पाणी असून मला ते पाण्याचा उपयोग घेता यायला लागला नाही.
उन्हाळ्यामध्ये तुमच्या विहिरीला भरपूर पाणी असते का?
भरपूर पाणी आता पण माझ्या विहिरीला बारा फूट पाणी आहे.
त्याच्यामुळे पाणी असून पण मला उत्पन्न घेता येत नाही लाईट नसल्यामुळे.
उन्हाळ्यामध्ये पण त्यांच्या विहिरीला भरपूर पाणी असतं आणि त्यांचं म्हणणं आहे की बा उन्हाळ्यामध्ये पण मी पीक घेऊ शकतो. म्हणजे कुठंतरी अ, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ठीक आहे, तुम्ही शेतकऱ्यांना विहीर देता, मग विहीर दिल्यानंतर तुम्ही त्यांना तात्काळ वीज कनेक्शन का देत नाही हा प्रश्न इथे नक्कीच उपस्थित होतो. आणि मग विहीर दिल्यानंतर त्या विहिरीला जर भरपूर पाणी असेल परंतु तिथं जर वीजच नसेल तर त्या विहिरीचा उपयोग काय हा प्रश्न पण इथं उपस्थित होतो. तरी संबंधित जे प्रशासनातील अधिकारी असतील त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं. आणि चिंचोली येथील जे शेतकरी आहेत, अ, भगत, काय नाव तुमचं?
अशोक सदाशिव भगत.
अ- अशोक सदाशिव भगत यांना न्याय द्यावा आणि तात्काळ त्यांना त्यांचं वीज कनेक्शन द्यावं आणि त्यांच्यावर होणारा हा अन्याय दूर करावा. जनता न्यूज, मंगरूळपीर, जिल्हा वाशिम.